नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या Online Marathi या चॅनलवरती. नुकतीच मुंबई विद्यापीठाची सिनेटची निवडणूक पार पडलेली आहे आणि या निवडणुकीत युवा सेनेने 10 पैकी 10 जागा जिंकत भाजपाच्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा जोरदार धुवा उडवलेला आहे. त्यामुळे ही निवडणूक गेल्या अनेक दिवसांपासून पुढे ढकलण्यात येत होती आणि ही निवडणूक पुढे ढकलण्याचं काम भाजपाकडून केलं जात होतं असं बोललं जात होतं. ही निवडणूक तशी पाहिली तर एक छोटी निवडणूक आहे, त्यामुळे एवढ्या छोट्या निवडणुकीत एवढा मोठा राजकीय हस्तक्षेप का, असा प्रश्न जनतेला देखील या ठिकाणी उपस्थित केला होता. एवढंच नाही तर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेच्या निवडणुका सुद्धा या ठिकाणी अजून झालेल्या नाहीत. त्यामुळे या निवडणुका न घेण्यामागचं नेमकी कारण काय, असे अनेक प्रश्न या ठिकाणी होते. त्यानंतर आता ही सिनेटची निवडणूक पार पडली आणि या सिनेटच्या निवडणुकीत युवा सेनेने 10 पैकी 10 जागा जिंकत मुंबईत ठाकरेंची ताकद हे दाखवून दिलं आहे. त्यामुळे अजून देखील मुंबईत ठाकरेंची ताकद कायम आहे हे या सिनेटच्या निवडणुकीनं दाखवलं आहे. त्यामुळे आगामी विधानसभेच्या तोंडावरती उद्धव ठाकरेच्या शिवसेनेला सिनेटच्या निवडणुकीत मिळवलेला हा विजय एक मोठी संजीवनी ठरू शकतो. या ठिकाणी शिवसेनेत दोन गट पडल्यानंतर, एक शिंदेची शिवसेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना हे दोन गट पडल्यानंतर मुंबईत ताकद कोणाची असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. त्यामुळे आगामी विधानसभेत मुंबई कोणाच्या बाजूने उभे राहणार, मुंबईची जनता ठाकरेच्या बाजूने उभी राहणार की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या बाजूने की भाजपाच्या बाजूने, असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले जात होते. तत्पूर्वी विधानसभेच्या पूर्वी मुंबई विद्यापीठाची ही सिनेटची निवडणूक पार पडलेली आहे आणि या सिनेटच्या निवडणुकीत आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात युवा सेनेने दणदणीत असा विजय संपादन करून कुठेतरी अजून देखील मुंबईत ही उद्धव ठाकरेंच्या म्हणजेच ठाकरे परिवाराच्या बाजूने अजून देखील कायम असल्याचं दाखवून दिल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या निवडणुकीचा कुठेतरी आगामी विधानसभेवरती परिणाम होऊ शकतो, या कारणास्तवच ही निवडणूक या ठिकाणी पुढे ढकलण्याचं काम भाजपाकडून तर केलं जात नव्हतं ना, असा देखील प्रश्न जनतेच्या वतीने उपस्थित केला जातो आहे. त्यामुळेच आता या सिनेटच्या निवडणुकीच्या विजयानं कुठेतरी याचा परिणाम आगामी विधानसभेत दिसून येईल का आणि आगामी विधानसभेत मुंबईची जनता ही कोणाच्या बाजूने उभे राहणार हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटत राहूया माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घेतो आपली रजा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.